माझ्याकडे या संदर्भातली खरं म्हणजे कुठली माहिती नाही. मी सकाळी म्हणजे काल मी पंढरपूरला होतो, सहा हजार आमच्याकडचे वारकरी भक्त घेऊन मी माझ्या मतदारसंघातले पंढरपूरला आलेलो होतो आणि मी पहाटे पहाटे या ठिकाणी पोहोचलो. त्यामुळे मी झोपलेले होतो, पण मला सकाळी आपल्या प्रेसच्या माध्यमातून फोन वाजत होते माझे. मी म्हटलं एवढे फोन काय येत आहेत, आणि ते बघितलं आणि नंतर मी आपला टी व्ही सुरू केला आणि त्यात मला ही बातमी त्या ठिकाणी कळालेली आहे. आमचे नेते आदरणीय नाथाभाऊ यांचे जावाई या रेव पार्टीत होते आणि नंतर मला बातमी हेच आयोजक होते पार्टीचे <clears throat> असं मला त्या ठिकाणी कळलं. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ असतील, हुक्का, दारू असे सगळे पदार्थ त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. हे मी चॅनलच्या माध्यमातून बघितलं. अजून माझा तिथल्या पोलिसांचे काही संपर्क अजून झालेला नाही, पण डिटेल माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी मिळालेली. अरे बापू, मग त्यांनी यांना अलर्ट करायचं होतं ना जावई बापूंना. त्यांनी त्यांना सांगायचं होतं की बाबा थोडंसं असं सांभाळा, असं काय असं होण्याची शक्यता आहे. मला वाटतं या गोष्टीला कुठे अर्थ नाहीये. जे झालंय ते आपण मान्य केलं पाहिजे आणि ठीक आहे, तपासाचा भाग आहे हा. कोणी चूक केली असेल तर तिच्या गळ्यात पडेल. मला असं वाटतं की नेहमी असंच बोलणं की काही झालं की यांनी केलं, काही झालं की त्यांनी केलं, काही झालं की हे षडयंत्र आहे. मला वाटतं प्रत्येक वेळेला असं षडयंत्र आपल्याशी कसं काय होतंय, असं नाहीये. आणि म्हणून मला वाटतं की काय जे असेल ते समोर येईल. मग त्याच्यामध्ये काय काय त्या ठिकाणी काय काय जप्त केलंय काय नाही, मग कोणी आयोजन केलंय काय हे. आजकाल तर यंत्रणा सगळी इतकी सतर्क असते, म्हणजे इतकं अपडेट झालं की फोन नुसता घेतला तर त्यातून आपल्याला कळतं कोण कोणाशी बोलत नाही. सात आठ लोकांचे जर फोन जर तपासले तर कोणी कोणाला निरोप दिला, कोणी कोणाला बोलवलं, हे सगळं त्यात कळेल ना. आपण असं आधीच कोणावर तरी आक्षेप घ्यायचा जसं की जावयांना कडेवर घेतलं आणि त्यांना कुठेतरी नेऊन ठेवलं तिथे, असं कसं काय कोणी म्हणू शकतो.
येत आहेत, कोण कोण येत आहेत, काय?
थोड्या वेळातच कार्यक्रम आहे, आपण बघा कोण करतंय काय येत आहे. पण अनेक लोक नाशिक शहरामध्ये अनेक जण दिग्गज नेते हे आता भाजपमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत. शहरामधले आहेत, जिल्ह्यातले आहेत आणि एकंदरीत उत्तर महाराष्ट्रातले आहेत. बहुतांशी सगळे आजी माजी सगळे आमदार जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी भाजपमध्ये यायला, मुख्य प्रवाहात यायला तयार आहेत. थोड्याच कालावधीमध्ये आपल्याला आपल्या समोर सगळी नावं येतील.